श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, उद्या सर्व पित्र अमावस्या आहे. आज जी कथा मी तुम्हाला सांगणार आहे, जर ती तुम्ही ऐकली नाही तर तुम्हाला पितृपक्षाचे पुण्य मिळणार नाही, तुमच्या पित्रांना मोक्ष मिळणार नाही, शांती मिळणार नाही. त्यामुळे सर्व कामे बाजूला ठेवून मी जी कथा सांगते ती लक्षपूर्वक ऐका. ही कथा ऐकल्याने तुमचे सर्व दारिद्र्य नष्ट होईल, तुमचे पितर शांत होतील, तुम्हाला जो काही पितृदोष असेल तो नष्ट होईल आणि तुमचे पितृगण तृप्त होतील. म्हणून ही कथा शेवटपर्यंत न वगळता शांतपणे ऐका. तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जास्त विलंब न करता कथेला सुरुवात करूया. तुम्हा सर्वांना माहीत असेलच, कर्ण हा सूर्याचा पुत्र होता. पण कर्णाच्या जन्माच्या वेळी त्याच्या आईने त्याला त्यागले होते. त्यामुळे त्याला संपूर्ण आयुष्यात सूतपुत्र म्हणून ओळखले गेले. जरी तो क्षत्रिय रक्ताचा असला तरी त्याच्या आयुष्यात त्याला योग्य ती प्रतिष्ठा कधीच मिळाली नाही. परंतु तो एक पराक्रमी योद्धा आणि अतिशय दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. कर्णाने अनेक गोष्टीचे दान केले होते, जसे की सुवर्ण, रत्न, चांदी, हिरे, मोती, पैसे आणि इतर संपत्ती. परंतु त्याने कधीही अन्नदान केले नव्हते. कर्ण आणि पितृपक्षाची कथा महाभारताच्या युद्धानंतरची आहे. कर्ण खूप लोकप्रिय आणि एक महान योद्धा होता. परंतु महाभारताच्या युद्धात कर्ण हा कौरवांच्या बाजूने लढला आणि अखेरीस अर्जुनासोबतच्या लढाईत त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर कर्णाचे जीवन संपले होते आणि त्याचा आत्मा स्वर्गात गेला, जेथे त्याला योग्य ते फळ मिळाले. परंतु तेथे त्याच्यासोबत एक विचित्र गोष्ट घडली. स्वर्गात त्याला जेवणासाठी सोनं, चांदी आणि विविध रत्ने दिली गेली, पण जेवण मात्र दिले नाही. तेव्हा कर्णाच्या आत्म्याला आश्चर्य वाटले आणि त्याला भूकही लागली होती. तो विचार करू लागला, मी इतका मोठा दान करणारा असूनही मला स्वर्गात अन्न का मिळत नाही? मी जेवणासाठी एवढा का तडफडतो आहे?
तो खूप निराश झाला, खूप उदास झाला आणि तो या गोष्टीचा उलगडा करण्यासाठी इंद्रदेवाकडे गेला. त्याला पाहून इंद्रदेव म्हणाले, हे कर्णा, स्वर्गात तुला काही अडचण तर नाही ना? यावर कर्ण म्हणाला, इंद्रदेवा, मला खूप भूक लागली आहे. मी भुकेने तडफडतो आहे आणि येथे तुम्ही मला माझं स्वागत करताना मला खाण्यासाठी अन्न न विचारता माझ्या अन्नाऐवजी मला सुवर्ण, रत्न, हिरे, मोती हे सर्व देत आहात. इतर लोकांना स्वादिष्ट प्रकारचे अन्न दिले आणि मला हे सर्व का? मला कृपया करून सांगा, मी भुकेने व्याकुलतो आहे. माझ्यासोबत असे व्यवहार का केले जात आहे? मला हे ऐश्वर नको आहे. यावर इंद्रदेवाने त्याला सांगितले की याचे मूळ एक कारण आहे, जे तुझ्या पृथ्वीवर असताना कर्माशी जोडले गेले आहे. मनुष्य आपल्या जीवन काळात जितके दान पुण्य करतो तितकेच तो मेल्यावर त्याच्या आत्म्याला प्राप्त होतो. पण हे इंद्रदेव, मी तर माझ्या आयुष्यात नेहमीच दान करण्यात कसलीच कमतरता सोडली नाही, हे तुम्हालाही माहीत आहे, असे कर्ण इंद्राला म्हणाला. यावर इंद्र कर्णाला म्हणाला, मला माहीत आहे तू तुझ्या आयुष्यात आत्तापर्यंत खूप दान केले आहेस आणि ते युगानुयुगे तुझे आठवणीत सुद्धा राहील. त्यामुळे तुला दानवीर कर्ण हेही नाव पडले आहे. तू तुझ्या आयुष्यात सुवर्ण, रत्ने, हिरे, मोती याचे दान केले आहेस, पण तू कधीच अन्नदान केले नाहीस व तुझ्या पूर्वजांना त्यांच्या मृत्यूनंतर कधीच अन्नाचा घासही दाखवला नाहीस. यावर कर्णाला खूप वाईट वाटले. त्यावर तो इंद्राला म्हणाला, मला माझे पूर्वज कोण होते हे माहीत नसल्या कारणाने मी माझ्या पूर्वजांना घास दाखवला नाही. मला मार्गदर्शन करा, सविस्तर सांगा. कर्णाने इंद्रदेवांना विनंती केली. मग इंद्रदेवाने कर्णाला पिंडदानाचे महत्त्व सांगितले. पिंडदान हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा धार्मिक विधी आहे, जो पितृपक्षाच्या काळात आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती आणि मोक्ष मिळवून देण्यासाठी केला जातो. पिंड म्हणजे भाताचे किंवा पिठाचे छोटे गोळे, जे काळे तीळ, ज्वारी, गहू आणि इतर धान्य वापरून बनविले जातात.
या पिंडीद्वारे आपल्या पूर्वजांना अर्पण करून त्यांना तृप्त केले जाते. पिंडदान करण्याचा उद्देश असा असतो की मृत व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष मिळावा, तसेच त्यांचा पुढील प्रवास सुखमय व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी. त्याचसोबत आपल्या नातेवाईकांनाही जेवू घातले जाते. त्यानंतर इंद्रदेवाने कर्णाला पंधरा दिवसासाठी पृथ्वीवर परत जाण्याची अनुमती दिली, जेणेकरून कर्ण त्याच्या पूर्वजांना भोजन दान करू शकेल. आता त्याला लक्षात आले की अन्नदान हे सर्वात महत्त्वाचे पुण्यकर्म आहे आणि दानकर्म आहे आणि ते त्याने आपल्या आयुष्यात कधीच केले नव्हते. कर्णाने इंद्राला विनंती केली की त्याला पुन्हा पृथ्वीवर परत पाठवावे, जेणेकरून तो आपल्या पितरांसाठी अन्नदान करू शकेल. कर्णाच्या विनंतीमुळे इंद्रदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी कर्णाला पंधरा दिवसासाठी पृथ्वीवर परत पाठवले. या काळात कर्णाने अत्यंत भक्तिभावाने आपल्या पितरांसाठी अन्नदान केले आणि श्राद्धविधी केले. त्याच्या या अन्नदानामुळे त्याच्या पितरांची आत्मा तृप्त झाली आणि त्यालाही आत्मशांती मिळाली. कर्णाच्या याच कृतीनंतर पितृपक्षाची परंपरा सुरू झाली. पितृपक्षात पंधरा दिवसाच्या कालावधीत आपल्या पितरांना पिंडदान आणि अन्नदान, त्याचसोबत जल अर्पण करून त्यांना शांती दिली जाते. पितृपक्ष हा काळ पूर्वजांच्या आत्म्याच्या तृप्तीसाठी समर्पित असतो आणि त्या दरम्यान केलेले श्राद्धविधी हे अत्यंत पुण्यकारक मानले जातात आणि तसेच ह्या दरम्यान ही कथा ऐकणे सुद्धा खूप शुभ मानले जाते आणि तुम्ही सर्व ही कथा ऐकण्यात यशस्वी झाला आहात. स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण करो, हीच स्वामी चरणी प्रार्थना.